तालुका विज्ञान प्रदर्शनात पिता पुत्राचे यश. 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शासकीय आश्रमशाळा वेरळ येथे संपन्न झाले. सदर प्रदर्शनात प्राथमिक शिक्षक शैक्षणिक निर्मिती गटात श्री आनंद पांडुरंग सुतार, मानवी आंतरेंद्रिये, शाळा अडखळ यांनी प्रथम क्रमांक व श्री ओंकार आनंद सुतार, गणितीय शाळा, आश्रमशाळा कादवण यांनी द्वितीय क्रमांक पटकावून सुयश प्राप्त केले. सदर प्रतिकृती तयार करण्यास Shri Surve sir, Salunkhe madam, Ganve sir, Kadam sir यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच श्री ओंकार सुतार यांना शाळेचे मुख्याध्यापक श्री चव्हाण सर यांनी मार्गदर्शन केले. या यशाबद्दल श्री संतोष सापटे, मुख्याध्यापक अडखळ व कोळी मॅडम तसेच मुख्याध्यापक श्री चव्हाण SP, आश्रमशाळा कादवण व सर्व सहकारी श्री सुहास महाडिक, दोन्ही शाळांचे अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती यांनी कौतुक केले.
विषम संख्या एका विक्षेपात विचारला, विषम संख्या म्हणजे काय ही संकल्पना स्पष्ट होईल. त्याच पद्धतीने समसंख्येचा विचार आहे. मूळ संख्येचा आपण विचार केला, एक जादूची पेन्सिल आपण या ठिकाणी दाखवली आहे. एक जादूची पेन्सिल आहे. जादूच्या पेन्सिलच्या माध्यमातून त्या ज्या महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत की 1 ते 100पर्यंत 25 मूळ संख्या आहेत. एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्त नाही आणि ह्या तीन कन्सेप्ट त्यांना सांगावे लागतील. त्याच्यानंतर आपण जादूची पेन्सिल मुलांना द्यायची आहे. याच्यामध्ये थोडासा ब्रेडचे आपण तुकडे जोडले आहेत आणि ती जी विषम संख्या असेल त्या ठिकाणी ती पेन्सिल चिकटणार. म्हणजे जादूचा खेळ समजून मुलं विषम संख्या शिकते. या ठिकाणी संख्येचा चढता क्रम आहे, उतरता क्रम आहे. मुलांना दोन बाजूला दोन विद्यार्थी बसवले, त्यांची संख्या दिल्यानंतर चढता उतरता क्रम करतील. त्याच्यानंतर
मग आम्ही अपेक्षा करायची का?